संरक्षण तज्ञ नितीन गोखले आपल्या सोबत आहेत आता. गोखले सर, किती मोठा विजय हा म्हणायचा आणि उरी हल्ल्याची परतफेड, उरी हल्ल्याचा बदला भारताने घेतला असं म्हणता येईल?
हो, बिलकुल म्हणता येईल असं, कारण जेव्हा प्रधानमंत्री पंतप्रधानांनी म्हटलं होतं आणि गेले काही दिवस ही तयारी सुरू होती पाकिस्तानमध्ये, पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीरमध्ये जे कॅम्प आहेत त्यांच्यावरती हमला करण्याची.
हो
मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की काल दुपारपासून याची तयारी सुरू झाली. तयारी बऱ्याच आधीपासून सुरू होती, पण काल दुपारपासून हे ऑपरेशन लॉन्च झालं होतं. तिथून या उरी आणि पूंछ आणि कुपवाडाच्या कॅम्प्समधनं भारतीय सैनिक जे स्पेशली फोर्स स्पेशल फोर्सेस आहेत किंवा जे स्पेशली ट्रेन्ड आहेत असे सैनिक, त्यांना चार किंवा पाच कॅम्प्सची माहिती दिली गेली होती की या या ठिकाणी हे टेररिस्ट बसलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर पाकिस्तानी सैनिक पण आहेत, या ठिकाणी तुम्हाला हमला करायचा आहे आणि त्यांना नेस्तानाबूत करायचं आहे, ही त्यांची योजना होती.
हो
ते रात दुपारी निघाले, रात्री तिथे जाऊन त्यांनी विश्राम घेतला आणि रात्री साडेबारा नंतर या ऑपरेशनला खरी सुरुवात झाली, जेव्हा एल ओ सी क्रॉस केलं गेलं, लाईन ऑफ कंट्रोल ज्याला म्हणतात ते क्रॉस केलं आणि क्रॉस करून या पाच ठिकाणी पाच जे कॅम्प होते त्यांच्यावरती हल्ला केला गेला. त्याच्यामध्ये बरेचसे आतंकवादी मारले गेले आहेत. त्यांचा किती लोक मारले गेले त्याची माहिती मला वाटतं संध्याकाळपर्यंत मिळेल. पण पाकिस्तानच्या तर्फे सुद्धा दोन सैनिक मारले गेले हे पहिल्यांदी त्यांनी कबूल केलंय. आणि आज गेले दहा पंधरा जवळजवळ तेरा वर्ष युद्धबंदी सुरू होती एल ओ सी वरती. जरी पाकिस्तान सारखं फायरिंग करत होतं, सीज फायर व्हायोलेशन करत होतं, पण तिथे जाऊन त्यांना मारणं आणि त्याच्या ते ते जाहीर करणं हे एक पहिल्यांदाच झालं गेले दहा ते बारा वर्षात भारतीय सैनिकांनी जे जी कारवाई केली आहे.
हो
आणि मला वाटतं की त्याच्यामुळेच आज सकाळी नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर अमेरिकेच्या सुसान राईसनी अजित डोवल जे भारताचे नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर आहेत त्यांना फोन केला, कारण अमेरिकेलाही चिंता आहे की जर या दोघांमध्ये युद्ध वाढलं किंवा एस्केलेशन झालं तर काय होईल, <clears throat> हे एक इंडिकेशन आहे.
हो
आणि आता मी ऐकतोय की नवाज शरीफनी पण हे कंडेम केलं अटॅक भारतातर्फे. याचा अर्थ की त्यांनी आता एक्नॉलेज केलंय, कबूल केलंय की भारताने हा हमला केला आणि त्याच्यामध्ये बरेचसे लोक मारले गेले आहेत.
हम्म
मी हे समजतो की भारतीय से जे आपलं लष्कर आहे हे नेहमीच तयार असतं, त्याच्यासाठी पॉलिटिकल will लागते आणि त्या पॉलिटिकल will ची जी तयारी असते ती आपले पंतप्रधान आणि रक्षामंत्री या आणि अजित डोवल या सगळ्यांनी मिळून जी एक योजना बनवली त्या योजनेच्या तहत हे झालेलं आहे.
हो हो हो
त्याच्यामुळे मला वाटतं की हे खूप मोठं यश आहे भारताच्या भारतीय सैनिकांचं आणि भारतीय लष्कराचं.
गोखले सर, काही वेळापूर्वी जी प्रेस कॉन्फरन्स झाली ज्याच्यामध्ये डीजीएमओंनी सांगितलं की सर्जिकल स्ट्राईक करण्यात आली, हा सर्जिकल स्ट्राईक नेमका काय टर्म आहे आणि याचं प्लॅनिंग नेमकं कसं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
सर्जिकल स्ट्राईक म्हणजे याचा अर्थ असा असतो की तुमच्याकडे इंटेलिजन्स असतं, तुमच्याकडे माहिती असते की या या अमुक अमुक ठिकाणी या या कॅम्पमध्ये इतके लोक तिथे आहेत आणि तिथून भारतावर हमला करण्याची हल्ला करण्याची एक त्यांची योजना आहे.
हो हो
हे तुम्हाला जेव्हा माहिती असतं त्या ठिकाणी जाऊन फक्त त्यांना मारणं, त्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणतात.
बर
की बरोबर त्या ठिकाणी जे सर्जरी करतात, जसं एक ऑपरेशनमध्ये माणसाच्या शरीरावरती, तसं या आतंकवादी ज्या योजनेवरती त्यांनी एक सर्जिकल स्ट्राईक केला आहे. सगळीकडे हमला नाही केला, पूर्ण एल ओ सी साडेसातशे किलोमीटरची आहे आणि सगळीकडे तुम्हाला ते करणं शक्य नसतं.
हो हो
म्हणून अगदी नेमकी माहिती असताना त्या ठिकाणी जाऊन कॅम्पवरती हल्ला करणं आणि त्यांना मारणं, त्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणतात.
हो हो
त्याची तयारी मी जसं तुम्हाला म्हटलं, काल सकाळपासून लोकांनी एल ओ सी पर्यंत जायला तयारी सुरुवात केली होती.
हो
त्यांना पूर्ण ते जे काय त्याच्यात बंदुकी, गोळे, दारुगोळा जो पाहिजे सगळा दिला गेला होता आणि ॲक्युरेट इन्फॉर्मेशन होती भारताजवळ की कुठे ते कॅम्प्स आहेत आणि कुठे जाऊन त्यांच्यावरती हमला करायचा आहे, त्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणतात.
हो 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 त्यासोबतच गोखले सर, जसं तुम्ही सांगताय सर्जिकल स्ट्राईक संदर्भात, या सर्जिकल स्ट्राईकच्या वेळी काही जिवंत अतिरेकी पकडले असल्याचं देखील कळतंय, तर ते ऑपरेशन नेमकं कसं झालेलं असेल? आणि आणखी एक मुद्दा, या सर्जिकल स्ट्राईक करता जी टीम निवडण्यात आलेली होती त्याला त्याला काही विशिष्ट ट्रेनिंग देण्यात येतं?
त्याला विशिष्ट ट्रेनिंग देण्यात येतं, त्याला म्हणतात पॅरा एस एफ, म्हणजे पॅराशूट रेजिमेंटचे स्पेशल फोर्सेस असतात, ज्यांची ज्यांची पूर्ण तयारी, पूर्ण ट्रेनिंग भारत दुसऱ्या म्हणजे शत्रूच्या हद्दीत जाऊन त्यांच्या विरुद्ध कारवाई करणं हेच त्यांचं ट्रेनिंग असतं आणि हे वर्षानुवर्ष ट्रेनिंग करतात.
बर हो बर
याच्यासाठी ते लोक जगतात, याच्यासाठी ट्रेनिंग करतात. हे जे सैनिक असतात स्पेशल फोर्सेसचे, त्यांनी केलं आहे. त्याच्यात किती जिवंत पकडले गेलेत मला माहिती नाही, त्याची माहिती माझ्याजवळ नाही आहे. पण जर पकडले गेले तर फारच उत्तम गोष्ट आहे, कारण त्या जिवंत पकडल्या गेलेल्या टेररिस्टकडनं बरीचशी माहिती मिळू शकते. परवा दोन त्यांचे गाईड्स पकडले गेले, त्यांच्याकडनं ही माहिती मिळाली असणार.
हो
ते जे कॅम्प आपण जे म्हणतोय, ज्या कॅम्पांची नेमकी माहिती भारतीय सैनिकांजवळ होती, ही ते जे दोन गाईड तिकडून आले होते, जे त्यांना अतिरेक्यांना घेऊन येतात, त्यांच्याकडनं ही माहिती मिळाली असेल असं मला वाटतं. आणि ऑफकोर्स सॅटेलाइट इमेजेस असतात किंवा तुमचे सर्वेलन्स इक्विपमेंट असतात, तुमचे इंटरसेप्ट करतो जेव्हा सैनिक अतिरेकी आणि पाकिस्तानी सैनिकांमध्ये संवाद होतो फोनवरती किंवा मोबाईलवरती, तो इंटरसेप्ट केला जातो, त्याची माहिती त्याच्यातनं मिळते आणि मग ते लोकेशनची माहिती मिळते. म्हणून हे इंटेलिजन्स बेस्ड सर्जिकल स्ट्राईक असं म्हणता येईल.
बर गोखले सर, आणखी एक मुद्दा, जसं आपण म्हणतोय की सर्जिकल स्ट्राईक आपण केलेला आहे, तिकडे घुसून आपण अशा पद्धतीने दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे, हे करताना कोणकोणते मुद्दे जे आहेत ते लक्षात घ्यावे लागतात? जसं तुम्ही म्हणाल स्पेसिफिक टीम ट्रेन तर करतातच, मात्र कोणकोणत्या गोष्टींची काळजी, कुठल्या गोष्टींची दक्षता घ्यावी लागते हे करताना?
दक्षता पुष्कळ घ्याव्या लागतात की तिथे तुम्हाला एवढ एक ॲक्युरेट असेसमेंट लागते की तिथे पाकिस्तानी सैनिक किती आहेत, ते किती रेजिस्ट करतील, ते किती उलटवार करतील आणि तिथे अजून दारुगोळा किती असेल याची थोडीशी माहिती तुम्हाला लागते.
हो हो
आणि ही दक्षता घ्यायला लागते की जाऊन पटकन हा हल्ला करून तुम्हाला परत यायला लागतं. तिथे तुम्ही पकडला गेलात तर तुमची छीथू होऊ शकते, तुमचं नाक तुमचं इन्सल्ट होऊ शकतो, म्हणून नाक कापलं जाऊ शकतं, म्हणून लोक लगेच परत येतात. त्यांना ती एक ट्रेनिंग दिलेली असते की तुम्ही जाऊन मारून कसं लगेच परत यायचं, ते त्याची दक्षता घेतली जाते.
हो
दुसरं, पूर्ण एल ओ सीच्या बरोबर आहे, जे सातशे साडेसातशे किलोमीटरची लाईन ऑफ कंट्रोल आहे त्याच्यावरती सगळ्या सैनिकांना सतर्क केलं जातं की तिकडून उलटवार होऊ शकतो, तिथले आर्टिलरी फायर येऊ शकते, मॉर्टर फायर होऊ शकते, ते तिथे बसून त्या पोस्टवरनं ते तुम्हाला तुमच्यावर हमला करू शकतात, असं होऊ शकतं.
हो हो
म्हणून ती सतर्कता घेतली गेली असणार, ती दक्षता घेतली गेली असणार.
हो
आणि आता एखाद वेळेस पाकिस्तान तो उलटवार करेल सुद्धा, त्याच्यासाठी आता सतर्क राहायला लागेल, सतत खूप अलर्टवर राहायला लागेल.
हम्म
पण हे सैनिक त्याच्यासाठीच ट्रेन करतात, पूर्ण जन्मभर त्यांचं हे ट्रेनिंग सुरू असतं. आणि मला विश्वास आहे की भारतीय लष्कर, भारतीय सेना याच्यावर पूर्णपणे आपले आपलं जे जेवढं काही स्किल आहे ते दाखवेल.
हम्म गोखले सर, त्यासोबतच जसं तुम्ही सांगताय सर्जिकल स्ट्राईक आपण केलेला होता, साधारण किती ठिकाणी हा सर्जिकल स्ट्राईक केलेला असू शकतो आणि ही ठिकाणं नेमकी कशी हेरली जातात त्या संदर्भात काय सांगाल?
माझ्या माहितीप्रमाणे पाच कॅम्प, मी तुम्हाला जसं म्हटलं की दोन कॅम्प इकडे साऊथ ऑफ पीर पंजाल म्हणजे पूंछच्या ऑपोजिट आणि इकडे तीन उरीच्या ऑपोजिट, त्या कॅम्प्सवरती हमला केला गेला.
हो बरं
ते छोटेसे कॅम्प असतात, कधी तीस चाळीस लोक तिथे असतात, कधी सत्तर ऐंशी लोक असतात, कधी कधी त्यांच्यापेक्षाही कमी लोक असतात, पण सैनिक पण असतात.
बर
त्यामुळे आत्ता त्याची पूर्णपणे माहिती आपल्याजवळ नाही आहे. आत्ता जरा स्पेक्युलेट करणं मुश्किल आहे, पण जेवढं सांगता येतं की हे भारताने जी घोषणा केली आहे याचा अर्थ खूप मोठा सक्सेस झालेला आहे, मोठं याच्यात यश मिळालेलं आहे भारतीय सैनिकांना आणि म्हणून ही घोषणा केली गेली.
गोखले सर, त्यासोबतच हा भारताच्या कूटनीतीचा विजय मानला जातोय, कारण मगाशी जसं डीजीएमओंनी सांगितलेलं होतं, आम्ही या पाकिस्तानच्या देखील लष्कराला या सगळ्या संदर्भात माहिती दिलेली होती आणि एकत्र येऊन का कारवाई संदर्भातलं देखील आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. किती मोठा हा कूटनीतीचा विजय आहे, तुम्ही कसं बघता याच्याकडे?
ह्याच्यात ही जी त्यांनी स्टेटमेंट दिली आहे ही सुद्धा तुम्ही जर नीट वाचाल किंवा नीट ऐकाल तर त्याच्यात त्यांनी हे म्हटलंय की पाकिस्तानी सेनाला, पाकिस्तानी लष्कराला आम्ही ही माहिती दिलेली आणि त्यांना सांगितलंय की आमची जी कारवाई होती ही अतिरेक्यांविरुद्ध होती, टेररिस्टच्या विरुद्ध होती आणि आमचं ऑपरेशन संपलेलं आहे, आमचे आमचे सैनिक परत आलेले आहेत, आमचं काही उद्देश नाही की परत ऑपरेशन हे चालू ठेवावं.
हो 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 हो
तर ते ह्याच्यात एक मेसेज आहे पाकिस्तानला की टेररिझमवरती आमचा रोष आहे, आमचा राग आहे आणि तुम्ही जर टेररिझमला बढावा देत राहिला, तुम्ही जर सपोर्ट करत राहिला तर आम्ही ही कारवाई करत राहू.
बरोबर. हम्म हो हो
हा एक त्याच्यात मोठा मेसेज पाकिस्तानला गेलेला आहे. म्हणून कूटनीती कूटनीतिक विजय पण म्हणता येईल याच्यामध्ये.
हम्म खरंय. आणि जसं तुम्ही म्हणताय की एक मेसेज दिलेला आहे, मात्र आता याच्या पुढे आपल्याला काय अलर्ट राहावं, कशा पद्धतीने अलर्ट राहावं लागेल? कारण जसं तुम्ही म्हणताय की पाकिस्तान आता कदाचित पलटवार करू शकतो, कुठली काळजी याच्या पुढे घ्यायला हवी?
पुष्कळशा काळज्या घ्यायला हव्यात आणि घेतल्या जातात, ते सतत घेतल्या जातात.
हो
हे उरीचा एक हमला झाला आणि त्याच्यात अठरा सैनिक मारले गेले म्हणून जे भारतीय सैनिक खूपच म्हणजे अलर्ट नसतात किंवा त्यांना याच्यातली काहीच माहिती नसते असं म्हणण्यात काही अर्थ नाही आहे.
हो हो हम्म
कारण गेल्या तीन तीन महिन्यामध्ये जवळजवळ पंचवीस असे हमले, अशा असे जे अटेम्प्ट इन्फिल्ट्रेशनचे हे नेस्तानाबूत केले गेलेले आहेत.
हम्म
किती लोक मारले गेलेत. एकतीस अटेम्प्ट असे गेल्या वर्षभरात म्हणजे गेल्या आठ महिन्यात नऊ महिन्यात झालेले आहेत.
हो
एकशे चौदा का एकशे पंधरा आतंकवादी त्याच्यात अतिरेकी मारले गेले आहेत. त्यामुळे तिथे सतत सतर्कच असतात. आता अजून सतर्कता वाढ वाढवली गेली जाईल आणि जर तिकडून जर पलटवार झाला तर भारतीय सैनिक त्याच्यासाठी तयार आहेत आणि थोडंसं एस्केलेशन होऊ शकतं असं मला वाटतं.
हो बरं हो. ज्या सर्जिकल स्ट्राईक बद्दल सर तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याच्याबद्दल पुन्हा एकदा विचारतो तुम्हाला की सर्जिकल स्ट्राईकसाठी जसं तुम्ही सांगितलं की एक स्पेसिफिक टीम ट्रेंड असते आणि ती ते सर्जिकल स्ट्राईक करत असते, ज्याच्यामध्ये कोण कोण ऑफिसर असतात, त्याची मग कशा प्रकारे जी आहे ती विभागणी केलेली असते, त्याबद्दल काय सांगाल?
<laughs> मला एवढी आत्ता माहिती माझ्याजवळ नाही आहे, पण एक जनरल एक माहिती देण्यासाठी म्हणून सांगतो की भारताकडे जे स्पेशल फोर्सेस आहेत, ज्यांना म्हणतात पॅरा एस एफ, पॅराशूट रेजिमेंटचे स्पेशल फोर्सेस, त्यांचं पूर्ण ट्रेनिंग याच कारणासाठी ते करतात जन्मभर, त्यांच्या जेव्हा जेव्हापासून ते आर्मी जॉईन करतात की सैनिक शत्रूच्या हद्दीमध्ये जाऊन तिथे कशी कारवाई करता येईल, तिथे त्यांच्या विरुद्ध लढून त्यांच्या कॅम्प्सना, त्यांच्या ॲसेट्सना नेस्तानाबूत करून कसं परत येता येईल सक्सेसफुली, हीच त्यांची ट्रेनिंग असते.
हो हो बर हो बर बरं बर बर
म्हणून त्याच्यामध्ये एखादा ऑफिसर समजा एक कंपनी गेली, मी तुम्हाला एक उदाहरणार्थ सांगतो की एक कंपनी म्हणजे शंभर लोक असतात.
हो हो
त्या कंपनीमधनं एक ऑफिसर जो असतो, कंपनी कमांडर असतो, त्याच्याकडे डेप्टी कंपनी एक त्याचा टू I C असतो, म्हणजे second in charge, second in command जो असतो तो असतो.
हो हम्म हम्म बर हम्म हम्म
आणि मग जे सी ओ आणि काही सैनिक असतात, ऐंशी एक सैनिक असतात, ते मग आपापला विभागून घेतात की कोणी कुठून जायचं, कोणी काय कारवाई करायची, कोणी लक्ष ठेवायचं, कोणी हमला करायचा, कोणी समजा एखादा कोणी इंज्युअर झाला, कोणी जखमी झाला, त्याला कसं परत आणायचं, हे सगळ्याचं ट्रेनिंग त्यांना दिलेलं असतं.
हम्म बर हो बरं
म्हणून हे एक स्पेशल ट्रेनिंग, स्पेशल फोर्सेस म्हणतात त्यांना, आणि हे स्पेशल कारवाईच करू शकतात फक्त.
बर बर. आणि त्या त्यांच्याकडे नेमकी शस्त्र कोणती असतात आणि त्या ठिकाणी ते ऑपरेशन अंमलात आणत असताना संपर्क यंत्रणा नेमकी कशी असते त्यांच्याकडे, जेणेकरून हे ऑपरेशन जे आहे ते स्पेसिफिक टाइममध्ये पूर्ण होईल, त्याबद्दल काय सांगा?
त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याच्यात एम पी नाईन कार्बाईन असते, छोटे शस्त्र असतात, रिव्हॉल्वर्स असतात, हँड ग्रेनेड्स असतात, त्यांच्याकडे दोऱ्या असतात मोठ्या, ज्या तुम्हाला समजा खाली कुठे उतरायचं असेल तर, आणि रेडिओ सेट्स जे आहेत ते एकदम स्टेट ऑफ the art, अगदी मॉडर्न रेडिओ सेट्स त्यांच्याकडे असतात.
बर. हो.
तर ते त्याच्यात त्याच्या बाबतीत आपल्याला अजून माहिती देण्यात काही अर्थ नाही आहे, कारण ही एक सिक्रेट माहिती असते.
बरं. हम्म, हम्म. बरोबर, खरंय.
पण एवढं सांगू शकतो की त्यांच्याकडे ज्यांना जे जे पाहिजे ही कारवाई करायला ते ती शस्त्र आणि ते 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 इक्विपमेंट त्यांच्याजवळ पूर्णपणे असतं.
बर. बर. दुसरा एक मुद्दा, जसं तुम्ही शस्त्रांबद्दल सांगताय, वेगवेगळी शस्त्र असतात त्यांच्याकडे, ते शस्त्र वापरण्याचे काही संकेत आहेत की विशिष्ट वेळीच हे शस्त्रास्त्र वापरायची, की ते त्यावेळी तो निर्णय घेतला जातो, ते कसं असतं नेमकं?
नाही, असं त्यावेळेस निर्णय घेतला जाते. त्यांच्याकडे एक स्टँडर्ड इश्यू असतो, म्हणजे त्यांना हे दिलेलं असतं प्रत्येक सैनिकाला स्पेशल फोर्सेसच्या, त्यांच्याबरोबर प्रत्येकाची आपापली जी स्पेशल शस्त्र असतात, जसं मी म्हटलं एम पी नाईन कार्बाईन आहे किंवा पिस्तूल आहे, कोणाचं कोणाजवळ हँड ग्रेनेड आहे, कोणाजवळ रॉकेट लॉन्चर आहे, ह्या सगळ्या U B G L म्हणतात, अंडर बॅरल ग्रेनेड लॉन्चर, हे सगळं विभागलं गेलेलं असतं.
हो. हो.
समजा शंभर सैनिक जात आहेत तर त्याच्यामधले तीस लोक एम एम जी घेऊन जातील, medium military medium machine gun ज्याला म्हणतात, कोणी एल एम जी घेऊन जाईल, लाईट मशीन गन, कोणी U B G L घेऊन जाईल, ते सगळं विभागलेलं असतं.
बर. हो, हो. बर.
त्यामुळे कोणी कुठे कसं वापरायचं हे सगळं त्यांनी रिहर्स केलेलं असतं.
हो. बर.
त्यामुळे त्यांना त्या क्षणी सांगण्याची काही जरूर पडत नाही.
हम्म.
त्यांना हे माहिती असतं की आज इथे जायचं, हे हमला करायचं, त्याच्यासाठी सगळी तयारी त्यांची आधीपासून झालेली असते.
बर. एक जाता जाता फक्त सर शेवटचा प्रश्न विचारतो. जसं तुम्ही सांगताय इथून पुढे आपल्याला प्रचंड अलर्ट राहावं लागणार आहे, पण कुठल्या स्पेसिफिक भागामध्ये एलओसीच्या तुम्ही असं सांगाल की जिकडे जास्त कॉशियस, जास्त जागरूक आपल्याला राहावं लागेल, असं काही सांगू शकता तुम्ही?
दोन तीन ठिकाणं जी थोडीशी वर्नरेबल आहेत, जसं उरी आहे.
हो.
उरीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम उरीचा हा आहे की उरी अशी खाली दरीमध्ये उरीचं ब्रिगेड आहे आणि त्याच्या चारी बाजूला पाकिस्तानी सैनिक त्यांना बघू शकतात.
बर. बर.
तर उरीमध्ये सतर्क राहायला पाहिजे, पूंछमध्ये आहे, आणि मी म्हणेन की पूर्ण साडेसातशे किलोमीटरची जी एल ओ सी आहे तिथे सतर्क राहणं जरुरी आहे.
बर. हो, हो. हम्म, हम्म.
काय काही सांगता येत नाही पाकिस्तानचं. पाकिस्ताननी पूर्वी कार कारगिलमध्ये जेव्हा वाटलं नव्हतं की कारगिलमध्ये येतील, तिथे सुद्धा हमला केला होता, तिथे हल्ला केला होता.
हो. हो.
तर कारगिलमध्ये पण सतर्क राहायला पाहिजे. तर मला वाटतं पूर्ण पाकिस्तानबरोबर जेवढी सीमा आहे, इंटरनॅशनल बाउंड्री आणि एल ओ सी, इथे पूर्णपणे सतर्क राहतील सैनिक असे मला पूर्णपणे विश्वास आहे.
हो, हो. बरोबर. गोखले सर, खूप खूप धन्यवाद. आपण सविस्तरपणे या सगळ्या ऑपरेशनबद्दल आमच्याशी बोललात आणि या सगळ्या कारवाईचं आपण विश्लेषण केलं त्याच्याबद्दल. तेव्हा आता भारताने एक प्रकारे बदला घेतलेला आहे आणि कूटनीतीचा, भारताच्या कूटनीतीचा इकडे विजय असल्याचं बोललं जात आहे.